टायगर ग्रुप उंब्रज शहर अध्यक्ष माननीय श्री राम घाडगे भाऊ व टायगर ग्रुप उंब्रज शहर उपाध्यक्ष माननीय राज चव्हाण भैया यांनी दिनांक 21/9/2025 रोजी टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर तानाजी जाधव व टायगर ग्रुप पुणे माननीय श्री अभिजित पवार भाऊ व टायगर ग्रुप पुणे माननीय श्री अमोल रावळकर भाऊ यांचं उंब्रज नगरीत जल्लोषात स्वागत केलं गेलं. राम घाडगे यांनी तानाजी भाऊंचा सत्कार केला, तर टायगर ग्रुप उंब्रज शहर उपाध्यक्ष माननीय राज चव्हाण भैया यांनी अभिजित पवार भाऊ यांचा सत्कार केला. इथून येणाऱ्या पुढील काळातही एकीने काम करा, गोरगरिबांची मदत करा, गरजूंची मदत करा. कुठे काय अडचण आली तर कॉल करा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. कोणाचा वाढदिवस असेल तर तो मोठा न करता गोरगरिबांसोबत करा. रक्तदान शिबिर ठेवा, आरोग्य शिबिर, अन्न वाटप करा, गोशाळेत चारा वाटप करा, असे विविध समाजोपयोगी, लोकांना उपयोगी असणारे उपक्रम करा, असे तानाजी घाडगे भाऊ प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले. यावेळी राम घाडगे भाऊ व राज चव्हाण भैया यांना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी सूरज शेळके, गणेश चव्हाण, सोमनाथ जाधव, सुमित चव्हाण, शुभम काळे, गणेश घाडगे, राज घाडगे, आदित्य आटोळे, रोहित शेळके, श्याम आटोळे, राम आटोळे, सोमनाथ आटोळे, गणेश काळे, सिद्धेश काळे, अण्णा आटोळे, गणेश आटोळे, अनिल ढेमरे व टायगर ग्रुप उंब्रज शहरातील सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.